नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय शिपाई, लिपिक आणि वाहन चालक भरती या तिन्ही भरतीबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिली जी अपडेट आहे ते मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई. लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई. तर मित्रांनो, या ठिकाणी प्यून या पदाची भरती निघालेली होती आणि याच्या ऑलरेडी दोन याद्या लावण्यात आलेल्या आहे. लक्षात ठेवायचं, दोन याद्या या ठिकाणी लागलेल्या आहे. तर आता आणखी तिसरी यादी यांनी जाहीर केलेली आहे. तर बघा, तिसरी यादी कशा प्रकारची आहे तर, आणि जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर पुढील प्रोसिजर काय असेल, तर यादीवर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, तिसरी यादी या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. तर list D A B C D he list D आहे, म्हणजे चौथी यादी समजायची. ठीक आहे काय मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्याची नावं आलेली आहेत चौथ्या यादीमध्ये. लिस्ट डीमध्ये नऊशे सत्तावीस विद्यार्थ्याची नावं आलेली आहे. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा. जिल्हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, जिल्हा या ठिकाणी महत्त्वाचा आहे, व्यवस्थित चेक करायचं, नाव, आपलं रजिस्ट्रेशन नंबर. तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला पुढे काय करावं लागेल. तर बघा, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट जे ते पाठवायचे आहे. एकोणतीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या पत्त्यावर पाठवायचे आहे, फक्त स्पीड पोस्टने. लक्षात ठेवायचं, संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते सेल्फ अटेस्ट करून स्पीड पोस्टने पाठवायचे आहे. याची अंतिम तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर. डॉक्युमेंट बघा या ठिकाणी कोणकोणते आहे. तर तर तुमची अर्जाची प्रिंट या ठिकाणी पाठवावं लागेल. लक्षात ठेवा, अर्जाची प्रिंट ओरिजिनल पाठवून द्यायची आणि झेरॉक्स प्रत जवळ ठेवायची. ओरिजिनल पाठवायची आणि झेरॉक्स प्रत जवळ ठेवायचे. नंतर जन्म तारखेचा पुरावा. नंतर अर्ज भरताना तुम्ही जे जे काही एज्युकेशन टाकलेलं होतं त्यांची संपूर्ण मार्कशीट पाठवायचे, सेल्फ अटेस्टेड करून मार्कशीट, संपूर्ण डॉक्युमेंटचे झेरॉक्स पाठवायचे, फक्त आपली जे अर्जाची प्रिंट आहे ते ओरिजिनल पाठवायची. नंतर या ठिकाणी दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले पण तुम्हाला पाठवायचे आहे. कास्ट सर्टिफिकेट, तुमचं डोमिसियल, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि एस बी आय कलेक्टद्वारे जे पन्नास रुपये भरलेले होते त्याची पण प्रिंट तुम्हाला पाठवायची आहे. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही सर्व पाठवाल त्या त्या पॉकेटच्या वर लिहायचं शिपाई पदाकरिता अर्ज. ठीक आहे, याची अंतिम तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला या पत्त्यावर संपूर्ण डॉक्युमेंट अर्ज पाठवायचा आहे. एकोणतीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि संपूर्ण हे स्पीड पोस्टनेच पाठवायचं. बघा मित्रांनो, दुसरी जी अपडेट आहे ते बॉम्बे हायकोर्ट क्लर्क याबाबतची.
तर मित्रांनो, याची एक्झाम झालेली आहे. जर तुम्ही एक्झाम दिलेली असेल तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. दहा ऑगस्टला तुमची परीक्षा झालेली होती आणि आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आणि जे काही सत्तावीस हजार प्लस विद्यार्थी होते त्यापैकी विद्यार्थी यांनी क्वालिफाय केलेल्या, एलिजिबल केलेल्या टायपिंग टेस्टसाठी. तर अगोदर आपण निकाल चेक करून घेऊ. ठीक आहे, या ठिकाणी जे दिसत आहे न्यू, न्यूवर क्लिक करायचं, तुमचा निकाल डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, तर यावर क्लिक करायचं, तर या निकाल डाउनलोड झालेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला, तुमचा सीट नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचं नाव आणि तुम्हाला एक्झाममध्ये मिळालेले मार्क्स. ठीक आहे, एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, तुम्ही जर एक्झाम दिलेली असेल तर आपला निकाल या ठिकाणी चेक करून घ्यायचा. संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आणि आता बघा, जे विद्यार्थी पात्र झालेले आहे म्हणजे अकराशे अठ्ठावन्न विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय केलेले आहे टायपिंग टेस्टसाठी, तर यावर क्लिक करायचं. ते हा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. बघून घ्या, हे विद्यार्थी आता टायपिंग टेस्टसाठी क्वालिफाय करण्यात आलेले आहे. अकराशे अठ्ठावन्न विद्यार्थी फक्त सत्तावीस हजार विद्यार्थ्यापैकी. तर या ठिकाणी कट ऑफ जे म्हटलेला तो आहे चौसष्ट फिक्स लागलेला. ठीक आहे, चौसष्ट कट ऑफ या ठिकाणी लावण्यात आलेलं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि टायपिंग टेस्ट जे आहे ते अठ्ठावीस सप्टेंबरला मुंबईला या ठिकाणी होणार आहे. लक्षात ठेवायचं, अठ्ठावीस सप्टेंबरला टायपिंग टेस्ट कंडक्ट केलेली आहे. नंबर तीनची अपडेट आहे स्टाफ कार ड्रायव्हर. तर मित्रांनो, आता याची जी एक्झाम आहे ते एकवीस सप्टेंबरला होणार आहे आणि याचे प्रवेशपत्र आलेले आहे. तर यांची जी लिंक आहे हॉल तिकीट डाउनलोड करायची हे या ठिकाणी आता अवेलेबल झालेली आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी आपली हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायची. टोटल सात हजार चारशे एकोणपन्नास विद्यार्थी हे एक्झाम देणार आहे. ते हॉल तिकीटवर क्लिक करायचं. तर या ठिकाणी बघा, प्रिंट हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड म्हटलेलं आहे, तर यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपली माहिती भरून जनरेट करून आपली हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायची. तर तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. संपूर्ण पी डी एफ जी आहे ही जी साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला पी डी एफची लिंक सेंड केल्या जाईल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.